आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमचा ShivSena ShivSena ShivSena.
माहीत नव्हते आणि नाही म्हटलं तरी दहा वर्ष विचारे साहेब या ठिकाणी खासदार होते, तरी देखील त्यांचा प्रचंड पराभव करून जे म्हस्के साहेबांना निवडून आणलं त्याचं सगळं श्रेय ते तुम्ही जे खालचे कार्यकर्ते आहात, महिला विशेषतः या निवडणुकीमध्ये इतापे साहेब मी एक गोष्ट पाहिली या आपल्या भागामध्ये, तुमच्या भागामध्ये तर जास्त पुरुषांपेक्षा महिलांनी प्रचंड सहभाग घेतला आणि त्याच्यामुळे ते यश मिळालं असं मला वाटतंय. सगळी माणसं रात्रंदिवस काम करत होती. आपल्याला मिळाले तीन तारखेपासून अठरा तारीख, पंधरा दिवस मिळाले, पण पंधरा दिवसामध्ये कुठलीही उणीव न ठेवता, साहित्याची उणीव असेल, खाण्यापिण्याची उणीव असेल, खर्चाची उणीव असेल, या सगळ्या उणीवावर आपण अतिशय नियोजनपूर्वक काम करून आणि एकमेकाशी खूप चांगलं कोऑर्डिनेशन करून, इतापे साहेब आम्ही दिवसात दोनदा तीनदा तरी बोलायचो, सगळ्यांशी संपर्क करून सगळ्या पक्षांच्या काही ठिकाणी रागलोभ असतील ते सगळे विचारात घेऊन आपण ही निवडणूक जिंकली. तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळामध्ये महायुती सगळ्या निवडणुका कशा जिंकेल या दिशेने आपण प्रयत्न करूया. खूप खूप तुमचं सगळ्यांचं अभिनंदन.